धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई.
धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई. मुद्रा मानाचा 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 जिजाईला. मुद्रा मानाचा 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 जिजाईला. मुद्रा मानाचा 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 जिजाईला.
ऐका ऐका सारे जण भवतराया कारण. ऐका ऐका सारे जण भवतराया कारण.
ऐका ऐका सारे जण भवतराया कारण. ऐका ऐका सारे जण भवतराया कारण.
तुम्ही विसरून हो मान पान. अरे बुवा, ऐका ऐका सारे जण भवतराया करण. जर आपल्याला मानवाचा जन्म मिळाला ना बुवा, तर नामस्मरणात आपण तल्लीन. तुका आज माका एवढाच वाईट वाटतं की नाटळवाले पण माझ्याच गावचे आहेत, पण त्याका 500 दिले नाही, पण माका 100 देऊक नाही. जीवा इले भावा. आई माऊली प्रतिष्ठान यांच्याकडे माझ्याकडे 500 रुपये झाला. पण गाववाल्याक लक्षात ठेव, तुका आज मी सांभाळून घेतलंय, पण खरंच तू बाहेर भेट रे. हा, ऐका ऐका सारे जण भवतराया कारण.
ऐका ऐका सारे जण भवतराया कारण. ऐका ऐका सारे जण भवतराया कारण.
तुम्ही विसरून हो मान पान. आला कलियुगाचा फेरा, करी खेळ डाव हा न्यारा. काय सत्य गेला, त्रेता गेला, द्वापार गेला आणि आता एक कलियुग. आणि या कलियुगात काय होत आहे? तारुण्यपण, बालपण गेलं गोट्या खेळण्यात, तारुण्यपण गोमू नाचवण्यात, समोरच्या बुवाक धगवायत, तू काय माका धगवतलं? आणि तारुण्यपण येतं तेव्हा तोंडात दात नसतात, लांब लांब लांब. राम किती घेता जवळ, तो गेलो लांब. तर आपल्याला मानवाचा जन्म मिळालाय तर तारुण्यपणात भावा पोरी बिरी नको. हे बघ, गेलो तो जीव बघ हा.
तारुण्यपणात आपण हे भजन हरिनाम ह्याच्यात गुंतलं पाहिजे. कारण काय, नालायक माणसांमध्ये राहून आपल्या जीवनाची दुर्दशा करण्यापेक्षा या हरिनामात बसा, कोणतरी तुम्हाला नक्कीच माऊली म्हणेल माऊली. बरोबर ना बुवा? या तुका गळा गोया.
आला कलियुगाचा फेरा, कली खेळ डाव हा न्यारा.
रामकृष्ण नाही तू जपला, अर्थ नाही अशा जीवनाला. मुखी हरिनाम गारे सात जीवनाच्या धारे, मुखी हरिनाम गारे सात जीवनाच्या धारे. हा गर्व नाही हा उरला. हा ज्याला गर्व अभिमान झाला, रावणा परिलयास गेला. अरे 14 चौकटीच्या बुवा रावण तो पण अहंकारानंच गेला ना. तू सांगतोय सफेद चारला कोणतरी बुवा गात, पहिलं तू गातस काय बघ ना, तुझी विद्वत्ता बघ ना पहिली काय ती. सफेद दोनच गात ना, तो विषय जरा बघ, कळला? आणि तू सांगतो त्याच्यावर आवाज लाव, बसव तरी तिसरी पेटी लाव तर सही, त्या बुवाक बसव तरी. युट्यूब बंद ठेवायचं फक्त, पुढे काय होईल तर सांगता येत नाही ना. काय बबलू, काय या चारकाण घासून आणलं? अरे खरंच माका वाटलं कदम ह्याच्यात असतो दम, तुझ्या ढोंगणात पण नाही दम, लक्षात घे. पण तुका सुचवतले मागणा, लक्षात घे. दांड्यान दांड्यान दांड्यान. 14 चौकटीचा राजा रावण, त्याच्यासारखा बुवा शिवभक्त मातृभक्त कोण नव्हता. कारण स्वतःच्या आईसाठी तो आत्मलिंग म्हणजे आत्मलिंग त्याने केला. माती मानेतून तंतू काढायचा बाहेर, शिरा काढायचा आणि त्याचा कोको तू करशील जमा तुका तुझो. अरे शिरे ताणूक नाही, शिरे काढून तो कोको बनवून वाजवतो असता, त्याच्यावर नाचलो रावण. तू पहिलो असं असस म्हणजे तू बोललोस तुका आयटम ना त्याच्यावरून, तुझा तो संबंध नाही, लक्षात घे. गर्व नको. भांडूप आणि जोगेश्वरी वेगवेगळा नाही, एकच आहे, सगळे आपण एका क्षेत्रातले असाव, कळला? परत अभंगात बोलशीत, एक बारी माझी तशीच पेटली, अभंगातच पेटली, लक्षात घे. परत गवळणी तुका देतात त्याला.
ज्याला गर्व अभिमान झाला,
रावण परिलयास गेला.
रावण परिलयास गेला, रावण परिलयास गेला.
ज्यांनी संत संग हो धरिला, परी राजा हरी तरला.
राजा हरी तरला, परी राजा हरी तरला.
काहीतरी तो मगाशी बोललो, रती महारथी होऊन गेले. अरे बुवा, त्यांनी तेवढा केला नाही रती महारथींनी, तुझ्यासारखा नाही करू घेऊन चारकांना लावू. ए चारकांना लावू. ही पण सुताराची शाळा गणेश पांचाळ बुवांची, लक्षात घे. आणि भांडूपमध्येच आहेत लोकरे बुवा, माहिती आहेत ना, त्यांचं मी शिष्य असे. आणि माझी वंशावळ माहिती आहे ना कोणाच्या, चंद्रकांत कदम बुवा. असं पडणारो नाही तुका मी, कळला? झाला पुढे एवढा. ज्यांनी संत संग हो धरिला, परी राजा हरी तरला.
राजा हरी तरला, परी राजा हरी तरला.
तो वाला कोळी तरला, नारदाने मंत्र दिला. तो वाला कोळी तरला, नारदाने मंत्र दिला.
तो वाला कोळी तरला, नारदाने मंत्र दिला. तो वाला कोळी तरला, नारदाने मंत्र दिला.
वाल्या कोळी पापी असूनही नामाने तरला. बुवा वाल्या कोळी आळस येतं बघ, भजनापासून तू आळस येत अशी झोप जा. अरे ऐका ना, तुझ्या नावान लोक रडतली गेली, हे भरलेला होता. ते म्हणतले तुझ्या तोंडावर शिरा पडतो, तू एक तास गजर येतो, ते म्हटलं आपली झोप बरी. तुझा कसा रातभर केला आणि आत आत नाही गेला, तशी तुझी गत झाली या. भजन भजन हा तथास्तु अष्टपुत्र सौभाग्यवती भव. बायको असस तू माझी, लक्षात घे. भजनाचा बोलता आणि तू विषय नंतर परत परतवशीत ना, लक्षात घे काय करतलय तुझा. वाल्या कोळी गुंडांच्या संगतीत रवलो, पण जेव्हा नारदाने त्याला मंत्र दिला, मरा मरा म्हणता त्याचा रामनाम झाला. वाल्या कोळी पापी असूनही नामाने तरला, सगळी पाप त्याची नष्ट झाली आणि राम जन्मा अगोदर रामायण लिहून बुवा तो साऱ्या जगाला वंदनीय झाला. पण तो राम कोणता माऊली, तर तो आत्माराम जो आपल्या देहामध्ये वास करतोय. तुझ्या देहात गोमू वास करता, लक्षात ठेव. मगातपासून इलापासून तो गोमूचा सांगता, नाच तरी, हा नाच तरी. तो आत्माराम. आणि या रामाला जर बुवा ओळखायचं असेल ना, तर त्या सद्गुरूच्या शरण गेलं पाहिजे. तू रोज पहिलं क्लासला जा बुवांकडे. सद्गुरू काय असतं तो पहिलं शिकाण घे. बारेत आपण काय सांगतो, आपला भजन मुळी कशावरती आता शिकाण घे. काय सांगताय? शिकाण घे आणि मग ये. चल. तो वाला कोळी तरला, नारदाने मंत्र दिला. तो
वाल्या कोळी तरला, नारदाने मंत्र दिला. तो वाल्या कोळी तरला, नारदाने मंत्र दिला.
रामनाम तो उच्चारिला. हा. हरिनामाचा भगवा झेंडा पंचरत्नांनी तो हा दिदला. अरे पंचरत्नांनी बुवा आपल्याला वारसा दिलाय, तो जप ना कुठेतरी. काय सांगलं तू भजनाच्या माध्यमातून? फक्त पैसो गावत इलो, तू माका बोलत रावलं काय 100 गावले, 200 गावले, उद्या संपतले रे ते, काय विषय नाही. पैशाचा काय विषय आहे? पैसो कोण कमावता माहित आहे ना? कोण पैशाचा काय विषय नाही. पण आपल्या ज्या पंचरत्नांनी वारसा दिलाय ना बुवा, दाढीवरून हात नको फिरवू. काय बारी तुझी पडाक नाही, मी असं म्हणून सांभाळून घेतलंय. काय बाबा, बरोबर ना? सांग एका खुळो आयो, माझा अभ्यास करून तू लिहिलं ना, खरा सांग, म्हणून तू जास्त बोलाक ना. माझा बोललंच काय असतं, ठेवलं असतं काय, बघितलं नसतंय भांडू काय काय आहे. कळला? अरे तुझ्यामुळे लोक गेली. काय माऊली, कोणामुळे गेली? ह्याच्यामुळे गेली. तुझा रडगाणं ऐकून थांबली नाही लोक, लक्षात घे. पंचरत्नांनी वारसा दिला, त्या पंचरत्नांची आठवण घेतोय. वृद्धपणी.